पाकिस्तानच्या परबा परमाणू बॉम्बपेक्षा सुद्धा जास्त धोका भारताला किटाणू बॉम्बपासून आहे. जे किटाणू भारत पोसत आहे आपलेच म्हणून, काही हिरवे साप आहेत, काही आपलेच काही नतभ्रष्ट लोक आहेत. बघा, नेहमी लोक म्हणतात की त्या राऊताविषयी कोणी बोलू नका, राऊताविषयी काही सांगू नका, तो तुच्छ माणूस आहे, काय काय काय. पण एखादं बघा कांदा जर नासका असेल तर सगळे कांदे हळूहळू हळूहळू त्या कांद्याला सुद्धा तसा वास यायला लागतो आणि ते कांदे कालांतराने नासतात. हा तो कांद्याचा इतिहास आहे नासक्या. आता तुमचं या विषयावरती मत काय, खाली कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका की हे पाकिस्तानच्या परमाणू बॉम्बपेक्षा सुद्धा भारताचे किटाणू बॉम्ब हे भारताला धोका देत आहेत. खाली कमेंट करा. आता संजय राऊतचं जे गटार आहे सकाळी नऊ वाजता आपोआप खुलतं आणि भांडूपवरून जो काही हल्ला महाराष्ट्रावरती आणि भारताच्या पी एमवरती म्हणा किंवा संरक्षण खात्यावरती त्या मंत्र्याविषयी जे काही गरळ ओकलं जातं ते अतिशय लज्जास्पद आहे. आणि एक आपण भारतीय म्हणून, एक राज्यसभेचा खासदार म्हणून बघा, एखाद्या व्यक्तीला जर विरोध असेल, व्यक्तीला, पक्षाला, आणि अशा लोकांना ही गोष्ट कळत नाही की आपण एखादी गोष्ट बोलतोय, आपण एखादं भाष्य करतोय, याचा परिणाम, याचा इम्पॅक्ट असा होईल की लोक आपल्याला पाठीमागे शिव्या घालत असतील, कुणी आपली आयमाय काढत असेल, असं यांना वाटत नसावं का, हा एक मोठा प्रश्न पडतो. पण बघा, एक राऊताने विधान केलंय, ते विधान म्हणजे यांच्या तोंडामधून अतिशय चांगलं आणि स्वतःविषयी जी खरी माहिती आहे ती माहिती तुम्हाला मित्रांनो असायला पाहिजे. आता संजय राऊतांनी काय बोलले, मी गेले चार ते पाच दिवस नव्हतो, राज्यात शांतता नांदावी असं मला वाटत होतं. म्हणजे राऊत महाराष्ट्रामध्ये किंवा राऊत चार ते पाच दिवस सोशल मीडियावरती किंवा न्यूजवरती नसतील, महाराष्ट्रात नसतील, तर महाराष्ट्रामध्ये शांतता नांदते असंही स्वतः राऊतांचं मत आहे. म्हणजे महाराष्ट्रामधील शांतता भंग हे राऊतच करतात. सोशल मीडियामध्ये किंवा न्यूजच्या माध्यमातून महाराष्ट्र अशांत हे राऊतच करतात. आता आपल्याला या विषयावर तुम्हाला जर कळायचं असेल, तुम्हाला समजायचं असेल, तुम्ही काही गोष्टी समजून घ्या मित्रांनो. आता राऊतांना राऊतांना जर महाराष्ट्राबाहेर किंवा भारताबाहेर पाठवूनच दिलं तर काय होईल, शांतता नक्कीच राहील. आता काय झालं, हे राऊत ज्यावेळेस नऊ वाजता येऊन बोंबलतात सकाळ सकाळी, मग एखादा ते मुद्दा आणतात नवीनच, ते मुद्दा मांडतात आणि तो मुद्दा कसा खरा आहे, मी कसं खरं बोलतोय आणि तो मुद्दा मी म्हणतोय तसाच आहे, आणि ज्या पुढल्या व्यक्तीने तो मुद्दा मांडला किंवा ते कृत्य केलंय ते चुकीचं आहे, जे मी सांगतोय तेच खरं आहे, आपलीच लाल करायचा प्रयत्न करतात.
आता एक यांचं कालचं स्टेटमेंट आहे, यूट्यूब बंद केलं. पाकिस्तानी काही चॅनल्स होते भारतामध्ये, त्या लोकांचं यूट्यूब बंद केलं. मग ह्या यूट्यूबमुळं नेमकं काय असं तोटा होईल पाकिस्तानचा? हा कुठला हल्ला झाला? अहो त्या राऊतांना हे गोष्ट कळत नाही, हे ऑपरेशन कुठलं असं मोठं नाही, हे ऑपरेशन पायथन आहे. आता हे ऑपरेशन पायथन म्हणजे काय? एक ही ऑपरेशन आजगर आहे. कसं आहे ते, कारण हळूहळू हळूहळू करून ज्याप्रमाणे शिकार हे आजगर गिळ गिळतं आणि त्या पुढल्या घटकाचं किंवा पुढल्या शिकारीचा नामोन्नेशही उरत नाही. पहिल्या सुरू आजगर हे शिकार टिपतं, अगोदर शिकार बघतं, त्याला पहिलं त्याला विळखा घालतं पूर्णपणे. ज्या शिकारीचं हाडं पिढं सगळे मोडतील मग त्यावेळेस तो त्याला गिळून टाकतो पूर्णपणे. हेच ऑपरेशन पायथन हे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये सुरू आहे. आता प्रथमतः त्या हरामखोरांनी भारतामध्ये येऊन टी आर एफ जे संघटनेनं सत्तावीस लोकांची त्यांनी तिथं मरण त्यांना दिलेलं आहे, त्यांची हत्या केलेली आहे. त्यानंतर जे पाच महत्त्वाचे निर्णय आहेत ते शासनानं पाच निर्णय घेतले. आता दोन त्यांनी असे बॉम्ब टाकलेले आहेत. पहिला म्हणजे आयात निर्यात बंद केलेली आहे. पाकिस्तान सोबत भारताचा कुठलाही आर्थिक व्यवहार नसणार आहे ना, तिकडनं कुठला माल भारतामध्ये येईल किंवा तिथनं कुठं तिकडे जाईल. हा एक झाला मास्टर स्ट्रोक. आणि पुढचा मास्टर स्ट्रोक आहे तो म्हणजे की पाकिस्तानला औषधे बंदी दिलेली आहे. कारण पाकिस्तान हे पूर्णपणे भारतावर अवलंबून होतं औषधाच्या बाबतीमध्ये. अहो कोरोना काळामध्ये ह्याच भिकारचोट देशाला आपल्याच देशानं लशी पुरवल्या, आर्थिक मदत केल्या, पण कसं आहे, हरामखोरांना केलेल्या उपकाराची जाण नसते, हे गोष्ट मात्र खरे आहे. आपण तर खूप दूरचे आहे तो. यांचेच इम्रान खान नावाचा यांचा माजी यांचा राष्ट्राध्यक्ष म्हणा किंवा यांचा मायबाप त्या देशाचा, त्याच्यावर तर रेप झालाय काल परवा दिवशी. ते आज ट्रेंडिंग चालू आहे चौकडच की इम्रान खानचा रेप हा तिथल्या जेलमध्ये झालाय आणि तो आर्मी कोणतरी तिथं कमांडर काहीतरी आहे त्यांनी केलाय म्हणून. हा इतका भिकारचोट देश आहे. अशा भिकारचोट मानसिकतेच्या लोकांना देशातील तिथल्या सोरे आझमला म्हणजे तिथे जे सैन्याचा तो प्रमुख आहे त्या सगळ्या अशा हरामखोरांना पहिलं यांना असं मारलं पाहिजे म्हणजे हे नंतर कुठं पाऊलच टाकू शकणार नाहीत. आता काल परवा दिवशी यांना I am एफनं एक कोटी एक बिलियन का त्यांना पैसे दिलेले आहेत व्याजानं. मग यांच्यावरती ही अवस्था थोडी नाही बरं का. जे हे पाच सहा पॉईंट्स आहेत, हे पाच सहा पॉईंट्स हे पाच सहा बंद्या आहेत, त्या बंद्या अशा आहेत यामुळं जे आर्थिक व्यवस्था पाकिस्तानाची आहे, एक सामाजिक त्यांचं <coughs> बांधिलकी आहे, त्या ठिकाणी उद्ध्वस्त होणार आहे. आणि पाकिस्तानची अवस्था अशी होणार आहे की हातामध्ये थाळी घेऊन असं त्यांना हालत बसायची वेळ आणणार आहे. <coughs> समजून घ्या, राऊताच्या म्हणण्यानुसार किंवा काँग्रेसच्या म्हणण्यानुसार जर एखादा स्ट्राईक भारतानं केला, ज्याप्रमाणे उरी झालं, तर असा एखादा स्ट्राईक घडला, होणार आहे काय? आपले अठ्ठावीस मेले, आपण त्यांचे पन्नास साठ मारू, पण नेमकं होणार आहे काय त्यानंतर? काहीच होणार नाही, फक्त जीवितहानी झाली आहे. हे आता भारताला अपेक्षित नाही. भारतानं पहिलं सांगितलेलं आहे मोदीनं मोदीनं आर्मीला फ्री हँड दिलेलं आहे. वेळ आणि ठिकाण तुम्ही ठरवायचं आणि ठोकायचं, आदेश मोदींचे आहेत. त्या ठिकाणी जाऊन मीटिंग झालेली आहे संरक्षण मंत्री राजनाथ सिंगची आणि त्यांची. आता आर्मीला पूर्णपणे फ्री हँड भेटलंय, पण त्यापूर्वी आता फक्त एक ठरवलंय भारतानं की यांना फक्त ठोकायचं नाही, यांच्या दहा पिढ्यासुद्धा भारताकडे पाहू नयेत असं करायचं. नेमकं असं करायचं काय? एखादा हल्ला केला, युद्ध केलं, होणार आहे काय? सैन्य मरतील, काहीतरी होईल, पाच सहा महिन्यामध्ये ही जी अवस्था आहे ते रेग्युलर होऊन जाईल. पण त्यानंतर काय? त्याचं उत्तरच आहे हे ते चाललंय ना, हे संत कोल्ड वॉर ते चाललंय ना आताचं, हे अतिशय बघा विचार करून केलेले हे पावलं आहेत. अहो ते पाकिस्तानची अर्थव्यवस्था चालते ते फेसबुकवर आणि यूट्यूबवरती, त्यांच्या ज्या कमाईतून त्यांच्या टॅक्समधून यांचं उदरनिर्वाह चालतो पाकिस्तानचा, हे त्यांनी बंद पाडलेलं आहे. आणि खास करून महत्त्वाची गोष्ट काय, जे हे पाच सहा करार रद्द करून, ह्या पाच सहा गोष्टी करून हे पाकिस्तानचे पाय मोडायचे कामं हे भारताने केलेले आहे. आणि हे त्या युद्धाहूनही मोठं असं हे स्ट्राईक आहे. फक्त यांना हे नको आहेत, फक्त यांना ॲक्शन पाहिजे. त्या पाकिस्तानच्या ॲक्शनवरती भारताची रिॲक्शन पाहिजे, फक्त एवढं यांना माहिती आहे. आणि जे राऊत सकाळ सकाळी येऊन बोंबलतात आता ज्या यूट्यूबवरनं किंवा ह्या पाच सहा स्ट्राईकमध्ये हे काय केलं मोदीनं, असं केलं तसं केलं, मोदी भारतामध्ये फिरतात प्रचारामध्ये, केरळला असेल बिहारला असेल, हे त्या अशा गोष्टी बोलतात. कारण परकीय शत्रूपेक्षा जे भारतामध्ये शत्रूंनी असा उन्माद माजवला आहे त्यांचा सुद्धा हा माज उतरवणं हे काय पी एमचं काम असतं. आता sanjay raut हे सकाळ सकाळी नऊ वाजता गोष्टी बोलतात आणि ते लोकांना बघा हे गोष्टी पटवतात की बाबा हे असं आहे ते तसं आहे, आणि काही लोक यांचं ऐकतात. त्यामुळं काय होतं, एखादा ग चुकीचा जो मॅसेज आहे तो चुकीचा मॅसेज हा लोकांमध्ये पसरू लागतो आणि तो मॅसेज लोकांमध्ये पसरल्यामुळं लोकांमध्ये एक गैरसमज तयार होतो आणि त्या गैरसमजामधून लोकांचे जे काही फॅक्ट्स आहेत, लोकांची दृष्टी आहे पाहायची, थोडीशी डायव्हर्ट होते आणि हे डायव्हर्ट करायचे कामं ते करतात. आता जेवढे काही महाराष्ट्रामधले पुरोगामी पक्ष आहेत, वामपंथी नेते आहेत, डावी बाजू आहे, या सगळ्यामधील जर कोणी श्रेष्ठ व्यक्ती असेल तो म्हणजे sanjay raut. ह्या सर्वांचा आका म्हणजे sanjay raut.
आपण काय बोलतोय, आपण विधानं कुठले करतोय, आपल्याला काही लोक फॉलो करत असतील त्यांच्यावरती याचा असर काय होईल, या गोष्टींचा यांना काही देणं घेणं नाही. अहो, अशा गोष्टीमध्ये आपण आपली जात धर्म ह्या सगळ्या गोष्टी सोडून, पक्ष सोडून, पक्षापलीकडे काहीतरी आहे, महाराष्ट्रापलीकडे काहीतरी आहे, तो देश आहे. देशाकरता सर्वांनी एका छत्रामागं, एका झेंड्या पाठीमागं, झेंडा म्हणजे तिरंगा, हे उभा राहणं हे पूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं कर्तव्य आहे. एक भारतीय नागरिक म्हणून ते आपलं एक राईट्स आहेत ते आपले. फक्त आपण काय म्हणतो की देशानं आपल्याकरता काय केलंय, पी एमनं आपल्याकरता काय केलंय, मोदींना आपल्याकरता काय केलंय, म्हणजे तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारून बघा की आपण देशाकरता काय केलं. एवढ्या गोष्टी मोठ्या मोठ्या करतात, यांनी हेच प्रश्न विचारलाय का आपण ह्या दहा पंधरा वर्षामध्ये किंवा आपल्या राजकीय कालावधीमध्ये आपण असे कुठले पावलं उचललं देशाच्या बाबतीमध्ये, हे पाहणं तेवढं महत्त्वाचं आहे. पण जे काय यांच्या पोटामध्ये आहे यांच्या ओठामध्ये आले. आता जर हे गोष्ट आपण बोलली असती तर लोकांनी म्हणले असते की हे असाच बोलतो, पण हे आपण नाही बोललो, हे राऊतच म्हणतात की राऊत हे लागलेली कीड आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि राऊत असे असेपर्यंत हा महाराष्ट्र शांत राहणारच नाही, महाराष्ट्र हा अशांतच राहणार आहे. हे आपण म्हणत नाही, हे स्वतः राऊतांनी कबुली केलेली आहे. आणि त्यांनी म्हणून तर सांगितलंय, मी गेले चार दिवस नव्हतो तर राज्यात शांतता नांदावी असे मला वाटत होते. म्हणजे यांच्यामुळं हे राज्य शांत कधीच राहू शकत नाही. ते राज्य शांत राहावून हे चार दिवस बाहेर गेले होते. आमची यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही कायमचंच महाराष्ट्र बाहेर जा, कारण आमचं राज्य तेवढं शांत राहील काही काळ तरी. बघा, एकूणच या सगळ्या विषयावर तुमचं मत काय आहे नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा आणि प्रत्येक व्हिडिओला खाली कमेंट करत चला, कारण माझ्यापेक्षा तुमच्याकडे जास्त आयडिया असतील बोलण्याच्या, त्यांना शिव्या घालण्याच्या, तो तुम्ही चान्स सोडू नका. खाली कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, जय शिवराय.